Vengurla नगर परिषद निवडणूक 2025 गेल्या 10 दिवसापासून आपल्या शिवसेना पक्षाचे सर्व उमेदवार आदरणीय केसरकर साहेब यांनी निश्चित केले आणि 10ही प्रभागामध्ये 20 उमेदवार आणि नगराध्यक्ष पिंटू गावडे यासहित आम्ही गेल्या शिवसेना पक्षाचा प्रचार सुरू केला. आणि हा प्रचार सुरू करत असताना प्रत्येक प्रभागामध्ये ज्या पद्धतीने लोकांचा आम्हाला सपोर्ट मिळाला, लोकांचा आम्हाला पाठिंबा मिळाला. हा पाठिंबा का मिळाला तर गेल्या 4 वर्षामध्ये शिवसेना पक्षाच्या माध्यमातून विकासात्मक कामं करत असताना आम्ही कोणताही पक्षभेद ठेवला नव्हता. प्रत्येक नागरिकाचं काम झालं पाहिजे. दीपकभाई केसरकर सारखं नेतृत्व गेल्या 15 वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये निवडून आल्यानंतर सातत्याने लोकांच्या करता काम करणारा नेता म्हणून त्यांना संबोधलं जातं. 3 वेळा, 2 वेळा राज्यमंत्री आणि 1 वेळा कॅबिनेट मंत्री म्हणून या मतदारसंघातून केसरकर साहेबांना त्या ठिकाणी राज्य सरकारमध्ये मंत्रिमंडळामध्ये घेतलं. आणि या मंत्रिमंडळाच्या कारकिर्दीमध्ये खऱ्या अर्थाने एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळी मुख्यमंत्री झाले आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर केसरकर साहेबांचा त्या ठिकाणी शिक्षण मंत्री म्हणून राज्याचा कारभार पाहण्यासाठी त्यांना संधी शिंदे साहेबांच्या माध्यमातून दिली. आणि याचवेळी खऱ्या अर्थाने या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आमच्या Sawantwadi मतदारसंघामध्ये Vengurla असेल, Sawantwadi असेल, Dodamarg असेल, या तीनही तालुक्यामध्ये दीपकभाईंनी एवढा प्रचंड प्रमाणामध्ये सर्व विभागाचा निधी दिला. त्याच्यामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये मग ते मच्छीमार बांधव असतील, बागायतदार असतील, महिला बचत गट असतील, सर्वांना या ठिकाणी आपण आपल्याला आमदार म्हणून निवडून दिल्यानंतर प्रत्येक क्षेत्रामध्ये ग्रामपंचायतीचा सरपंच कोण आहे, नगरपालिकेचा नगराध्यक्ष कुठल्या पक्षाचा आहे हे कधीही पाहिलं नाही. आपल्याला त्या ठिकाणी निवडून आल्यानंतर संधी दिलेली आहे. मंत्री म्हणून जे आपण काम करतोय ते लोकांच्या करता केलं पाहिजे ही भावना मनामध्ये ठेवून जे दीपकभाईंनी काम केलं त्या कामाच्या माध्यमातून आज शिवसेना पक्ष गेल्या 4 वर्षामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी ज्यावेळी सर्व सूत्र हातामध्ये घेतली त्यानंतर या भागातला शिवसेना पक्ष सातत्याने वाढत गेला आणि आज खऱ्या अर्थाने निवडणुकीला सामोरं जात असताना जी विकासात्मक कामं मी या Vengurla शहरामध्ये केली त्याची प्रसिद्धी सुद्धा मी कोणती कामं कशा पद्धतीने केली, कोणत्या प्रभागामध्ये किती निधी आणला याचं विवरणपत्र, याचं एक पुस्तिका काढून मी सर्व नागरिकांना दिलेली आहे. आणि मग जर का कोणी असं म्हणत असेल मी कोणत्याही पक्षावर या ठिकाणी वैयक्तिक टीका करणार नाही, पण जर का आपल्याला खऱ्या अर्थाने लोकांसमोर जात असताना विकासात्मक कामं केल्याचं जर घेऊन जायचं असेल तर ते लोकांना दाखवावं लागेल. आणि मी या Vengurla शहरामध्ये भाजी मार्केट असेल, मच्छी मार्केट असेल किंवा अन्य जो विकास झाला हा विकास कशामुळे होऊ शकला तर या Vengurla नगरपालिकेचे जे 2 रोड आहेत, हे 2 रोड बॅरिस्टर खर्डेकर रोड आणि बॅरिस्टर नाथपै रोड, हे दोन्ही रोड BNC कडे होते आणि हे BNC कडचे रोड नगरपालिकेला वर्ग करून घेतल्यामुळे आज या शहरामध्ये सेंटर पासून 20 मीटर जे नियंत्रण रेषा होती ती सेंटर पासून 9 मीटरवर आली आणि त्याचमुळे या शहराचा विकास होऊ शकला. भाजी मार्केट असेल, मच्छी मार्केट हे का झालं? आज याच्या मला आनंद या भागासाठी आहे, याकरिता आहे की या भागामधले हे दोन्ही रोडमधले जे आमचे रहिवासी आहेत, 100 वर्ष 150 वर्ष झाली लोकांना आपली घरं दुरुस्त करता येत नव्हती, लोकांना त्या ठिकाणी आपण स्वतःचं घर नवीन बांधावं हे करता येत नव्हतं, परंतु आज खऱ्या अर्थाने लोकांना त्याच्यामधून दिलासा मिळालेला आहे. त्याचप्रमाणे माझ्या भागातले जे व्यापारी आहेत या व्यापाऱ्यावर सुद्धा अन्याय झाला होता. 2 वेळा त्या ठिकाणी रोड वायडिंगसाठी या ठिकाणी त्यांना पत्र दिलं गेलं होतं, परंतु दोन्ही वेळा मी स्वतः त्या ठिकाणी केसरकर साहेबांच्या माध्यमातून राज्य सरकारकडे जाऊन, नगरविकास मंत्र्यांकडे जाऊन मी त्याला स्थगिती घेतली. का घेतली? तर व्यापाऱ्यावर अन्याय होता का म्हणे, आपण व्यापाऱ्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे म्हणून सातत्याने आम्ही काम केलेलं आहे. आणि हे सर्व कामाची व्याप्ती बघितली असता ज्या पद्धतीनं Vengurla शहरातले रोड बघा, Vengurla शहरातली गार्डन्स बघा, Vengurla शहरातल्या इमारती बघा, Vengurla शहरामध्ये पर्यटन किती वाढलेलं आहे, या झुलत्या पुलाच्या माध्यमातून आज हजारो पर्यटक वेंगुर्ल्याच्या बंदरवर त्या ठिकाणी भेट देत आहेत. आज Vengurla बंदरवर 30 कोटी रुपयाचे जेटीचं काम चालू आहे. Vengurla बंदरवर त्या ठिकाणी ब्रिज झालेला आहे. आपल्याला लोकांच्या मच्छीमारांच्या करता, तर मच्छीमारांकरता गेले अनेक वर्ष त्यांच्या बोटी किनाऱ्यावर आणण्यासाठी त्या ठिकाणी सातत्याने गेली 10 वर्ष केसरकर साहेब स्वतःच्या खिशामधून पैसे देत होते आणि ती वाळू काढत होते, परंतु आज तो मोठ्या प्रमाणामध्ये बंधारा झाल्यामुळे आता या आमच्या मच्छीमार बांधवांचा कायमस्वरूपी प्रश्न मिटणार आहे. त्यांना आपल्या बोटी वेळेत या ठिकाणी किनाऱ्यावर आणता येतील. याचं कारण असं आहे की आता वाळूचं प्रमाण कमी होणार आणि लोकांना, मच्छीमार बांधवांना त्याच्यापासून दिलासा मिळालेला आहे. तसंच त्या माझ्या मच्छीमार बांधवांना त्या भागामध्ये झुलता पूल झाल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये स्टॉल लागलेत. माझे मच्छीमार भगिनी असतील, माझे मच्छीमार बांधव असतील, मच्छीमार युवक असतील, आज त्यांना अनेक प्रकारच्या उपजीविकेचं साधन झालेलं आहे. मग आज जर खऱ्या अर्थाने भविष्यातलं आपल्याला माहिती आहे मच्छीमारी कमी कमी होत चाललेली आहे, मग अन्य उपाय काय आहे, अन्य उपाय योजना काय आहे? म्हणून आम्ही आज बंदरवर एक समुद्राच्या दिशेने 9 मीटर असा एक वेगळा ब्रिज तयार करतोय की त्या ब्रिजची किंमत एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना तो मंजूर झालेला आहे. त्याच्याकरता 12 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. या 12 कोटीतून ब्रिजच्या खाली छोटे छोटे आम्ही त्या ठिकाणी स्टॉल उभारणार आणि ते स्टॉल त्या मच्छीमार असणाऱ्या आमच्या भगिनी आहेत, ते मच्छीमार असणारे आमचे युवक आहेत, त्यांना आम्ही ते चालवायला देणार. त्यामुळे काय होईल, स्वच्छता असेल, पर्यटकांना आल्यानंतर चांगल्या पद्धतीचं खाद्य मिळेल. या सर्व संकल्पना केसरकर साहेबांच्या गेल्या अनेक वर्षाच्या आहेत. म्हणून मला असं सांगायचं आहे की जे काम, जो विकास ज्या पद्धतीने केसरकर साहेबांनी गेले अनेक वर्ष केलेला आहे, विकासाच्याच मुद्द्यावर आम्ही या ठिकाणी जनतेसमोर जातो आहे आणि आम्हाला खात्री आहे की उद्याच्या 2 डिसेंबरला या Vengurla शहरातील जनता शिवसेना पक्षाच्या 20ही उमेदवारांना आणि माझ्या नगराध्यक्षांना प्रचंड मताने निवडून देणार याची मला खात्री आहे.